नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचं पुन्हा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर कसे तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मासेमारी करण्यासाठी लागणारे साहित्य. तर मासेमारी करण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे सर्व माहितीच असेल का जास्त प्रमाणात मुंबई येथे भेटतो. तर आता मुंबईला जायची काही गरज नाही. तर आता पनवेल तालुक्यात गव्हाण कोळीवाडा येथे सर्व प्रकारचं सामान भेटतो आणि कमी दरात. तर आता चला जाऊन बघूया त्या शॉपवर कोणत्या प्रमाणे सामान आहे, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आणि काय रेट आहे ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तर चला आता गव्हाण कोळीवाडा येथे जाऊन भेटूया. गव्हाण कोळीवाडा मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित यांच्या इथे गव्हाण कोळीवाडा जनरल हा स्टोअर आहे, इथे आलेलो आहेत. आता सर्व आतमध्ये जाऊन सासरेबुवांना सर्व माहिती विचारूया कोणत्या प्रकारे सामान भेटतो मच्छी पकडण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही गव्हाण कोळीवाडा जनरल स्टोअर इथे आलेलो आहे. माझे सासरे आणि दोन नंबर सासरे हे दुकानावर आहेत. माझे सासरे इथे कामाला आहेत. तर आता त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया घिसे म्हणजे वावरी कोणते कोणते वावरे आहेत आणि काय प्राइजेस आहेत ते जाणून घेऊया. कोणत्या कोणत्या पद्धतीचे जाले आहेत ते तुम्हाला दाखवतो सर्व पहिल्यांदा आणि काय प्राईज आहेत ते सर्व पाहायलाच मिळेल. आणि बघू शकता तुम्ही खूप असा माल भरलेला आहे दुकानात. बोटीला लागणारा सामान पण आहे, मच्छी ठेवण्यासाठी पण बॉक्स आहेत आणि माझे सासरे बॉस आहेत इथे कामासाठी. कोणत्या कोणत्या प्रकारचे जाले भेटतात ते सर्व सॅम्पल काढायला लावल्यात आपल्याला, तुम्हाला सर्व पाहायलाच मिळतील आणि काय प्राईज आहेत सॅम्पलच्या ते आपण पाहायला मिळतील. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे जाले आहेत, वावरे आहेत ते आणि काय प्राइजेस प्राइजेस आहेत ते सांगा.
आता ओशनमध्ये तीस एम एम, चौतीस एम एम, छत्तीस एम एम आणि शेहेचाळीस एम एममध्ये माल आहे आमच्याकडे, हा उपलब्ध आहे. आणि अमनमध्ये पासष्टचा गाला म्हणजे अडीच बोटी, दोन बोटी, आपल्या भाषेत दोन बोटी, अडीच बोटी, सव्वा बोटी, दीड बोटी अशा प्रकारचा आपल्याकडे माल अवेलेबल आहे. पण आवा अमनचा भाव थोडा जास्त असल्यामुळे आपल्याकडे तो माल सध्या कमी आहे, कारण गिराईक त्याला जास्त, या ओशनला जास्त गिराईक आहे, त्यामुळे ओशनचा माल जास्त आहे.
तर प्राइजेस काय आहे त्यांच्या? प्राइजेस किंमत
याची ओशन ओशनमध्ये साडेपाचशे रुपये पर किलो,
पर किलोचे साडेपाचशे.
साडेपाचशे.
आणि याच्यात
आणि अमनमध्ये आहे सहा नऊशे नऊ नऊशे वीस पासून नऊशे वीस वीस नऊशे आठशे सत्तर सातशे ऐंशी असा भाव आहे.
तर यात काय फरक काय आहे दोन्हीमध्ये?
तर याच्यात फरक एवढाच आहे की जे लोक धंदा करतात ते लोक सांगतात आमांचा माल चांगला असतो, परंतु आमनचा माल आम्ही आणून आमच्याकडं बरेच दिवस झालं, पण त्या तर आमनचा याला गिऱ्हाईक जास्त कमी आहे, आमनचा माल जात नाही. ओशियनचा माल आमच्याकडं भरपूर आहे आणि ओशियनचा माल स्वस्त असल्या कारणाने माल पण चांगला आहे, त्याला जास्त हे मागणी आहे.
मागणी ऑप्शनचं कुठला ओशियनच्या मालाला मागणी जास्त असल्या कारणाने जास्त माल हा आणतात आणि याला कमी मागणी असल्यामुळे हा कमी आणतात.
ओशियन
आणि हा थोडा जास्त रेट असल्या कारणाने पण पब्लिक लवकर घेत नाही.
पब्लिक घेत नाही, येऊन गिऱ्हाईक परत जात.
यो का हा, पण हा माल जो आहे कमी स्वस्त म्हणजे थोडा कमी पैशात पण चांगला माल निघतो का?
माल चांगला, माल माल गॅरंटी लोकांची, ज्या लोकांनी नेऊन इथं वापरला त्यांनी ते फीडबॅक चांगला आलेला आहे,
माल चांगला आहे. हा. म्हणजे चांगल्यापैकी माल आहे.
चांगल्यापैकी माल आहे.
तर मुंबईपेक्षा स्वस्त माल आहे का?
मुंबईपेक्षा स्वस्त माल आहे, मुंबईपेक्षा बराच स्वस्त माल आहे.
हा.
मुंबईचा रेट आणि याच्यात फरक आहे.
तर मग पब्लिकला इकडे यायचं असेल तर काय ॲड्रेस काय इथला?
इथला ॲड्रेस हा गव्हाण, पनवेल तालुक्यात गव्हाण गाव आहे. तर तिथं चारफाटा बंदर रोड चारफाटा बोलल्यावर तिथं सोसायटी ऑफिस सांगितल्यावर कोण पण सांगेल.
या सोसायटी ऑफिसचं नाव काय
त्या सोसायटीचं नाव गव्हाण कोळीवाडा मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित सोसायटीचं नाव आहे.
आणि त्यालाच लागून दुकान आहे.
त्यातला त्यालाच लागून दुकान आहे.
दुकानाचं नाव काय?
दुकानाचं नाव Gavhan Koliwada
General store.
General store.
Okay. तर आता आपण जाल्यांची तर माहिती करून घेतली, अजून दुसऱ्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर हे बघा दुसरे नवीन पण जाले आलेले आहेत वावरी, ते कसे आहेत ते विचारून घेऊया आपण. हे कसे आहेत?
ही साडेपाचशे रुपये किलो.
किती बोटी आहे हे?
हे साडेआठ उले, साडेआठ मोठी एकशे पासष्ट एम एम मध्ये, एकशे पासष्ट एम एम.
साडे साडेआठ एकशे पासष्ट. हम्म.
हा जो आहे तो एकशे दहा एम एम मध्ये सहा बोटी,
कशी प्राईस काय?
त्याची साडेपाचशे.
हम्म.
आपण चाळीस मध्ये असं दोन्ही दोघांचा भाव एकच आहे, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे रुपये किलो. हम्म.
आणि हा बत्तीस मध्ये आहे, बत्तीस सूत एकशे दहाचा गाळा, तर याचा भाव आहे पाचशे रुपये.
हम्म. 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 पाचशे रुपये किलो.
हा जो हे आहे तसं ब ब तेवीस नंबर, ते तेवीस सूत आहे याचं, चाळीस असं
हम्म.
नव्वदचा गाला आहे त्याचा.
जो कसा किलो आहे?
हा पाचशे तीस,
पाचशे तीस रुपये किलो. यो
पाचशे तीस, हा सहाशे वीस.
सहाशे वीस रुपये हा किलो. असे सर्व प्रकारची तुम्हाला जाली भेटतात. एक बोटीपासून ते आठ नऊ बोटीपर्यंत, म्हणजे एक बोटीपासून ते नऊ बोटीपर्यंत सर्व असे प्रकारची इथे जाली उपलब्ध आहेत तुम्हाला.
आणि पापलेट पाप पाप
हा पापलेटसाठी बघू शकता.
पापलेटसाठी याचा चांगला वापर होतोय आणि याचा फीडबॅक चांगला आहे. ह्या जाल्याला पापलेटच्या धंद्याला चांगली मच्छी मिळते. तर
पापलेटची मासेमारी करण्यासाठी हा बेस्ट आहे जाला, बघू शकता तुम्ही. हा कसा?
एकशे पासष्टचा गाला सहाशे वीस रुपये भाव आहे त्याचा पर किलो.
सहाशे वीस रुपये किलो. बघा, असे सर्व प्रकारचे तुम्हाला जाले इथे उपलब्ध आहेत. नक्की विजिट करा या दुकानावर एकदा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर नंबर देतोच. अजून काय काय वस्तू आहेत ते आपण जाणून घेऊया. तर आता जाली बनवण्यासाठी जो धागा लागतो म्हणजे रस्सी, त्यांची आता प्राइस जाणून घेऊया आपण. तर ही कशी आहे?
ही या बंडलवर आहे, याचा बंडल आहे दोनशे पंचावन्न रुपये
ही कशी किलो? दोनशे पंचावन्न रुपयाचा पूर्ण बंडल आहे.
पूर्ण बंडल.
तो किती किलो आहे? मायनसमध्ये आहे, म्हणजे एक किलोचा आहे. एक किलो, एक किलो जास्त,
नऊशे अठ्ठ्याहत्तर ग्राम आहे.
नऊशे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम आहे. दोनशे पंचावन्न रुपयाचा बंडल आहे तो. आणि हा
हे दोनशे वीस रुपये किलो,
दोनशे वीस रुपये किलो,
याचा भाव दोनशे वीस रुपये. याच्यात याच्यात आहे दोनशे दहा रुपये किलो.
दोनशे दहा रुपये किलो हा.
हा, ही पण दोनशे दहा रुपये.
आणि हा
ही चारशे आहे, चार एम एम, साडेतीन एम एम, अडीच एम एम, तीन एम एम, अडीच एम एम.
एक ही चारशे आहे का? तर आता रस्सीचे पण भाव समजले. आणि तिथे ती मोठी आहे ती जाडी,
आणि आता होडीच्या पागा पागासाठी होडीला जे पाग लागतात त्या पागांसाठी ही एक आहे बारा एम एम मध्ये आहे आणि खालची आहे ती दहा एम एम मध्ये आहे.
ती कशी आहे?
ती त्याचा पण तोच भाव आहे दोनशे दहा रुपये.
काय दोनशे दहा रुपये किलो. तर बघा, एकदम रिजनेबल भाव आहे. सर्व प्रकारचे आता रस्स्यांचे भाव समजले तुम्हाला. अजून कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्यांचे भाव पण तुम्हाला दाखवतो आणि त्या वस्तू पण दाखवतो. आता छोट्यामध्ये वस्तू आहेत काही, त्या वस्तूंची पण प्राईस जाणून घेऊया आणि कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते पण आपण जाणून घेऊया. माणूस बघा आमचा. तर आता ही एल ई डी लाईट
ही आता मच्छीमाराला त्यांना या बॅटरीची जरुरी असते रात्री धंद्याला येतात त्यावेळेला ते लावून आपल्या कपाला लावू शकतं.
रात्रीच्या वेळी,
त्याला पट्टा असते, अशा प्रकारे पट्टा असते त्याला.
हां, डोक्यावर लावून, कपाळाला लावून ते रात्रीचे मच्छीमारी करू शकतात.
अशी कुपाला लावून मच्छीमारी करू शकतो. हा पट्टा लागलेला असतो त्याला. तर रात्री मग त्याला रात्रीच्या टायमाला ही बत्ती लावून धंदा व्यवस्थित करता येतो.
याची याची प्राइस काय आहे?
याची प्राईस या प्राईस आहे दोनशे रुपये.
हम्म.
हा जो आहे तो दोनशे वीस रुपये आहे.
हा.
अशा प्रकारे त्याची किंमत आहे.
आणि तंगोस
ही फग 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 आपण बोलतो, जारल्या बोलतात, पगोली.
गल हम्म. पगोली पगोली बनवचा. हं.
तर त्या पगोलीला बनवायला जो धागा लागतोय तो धागा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा कसा आहे याची प्राइस?
त्याची प्राईस एक आटी आम्ही ऐंशी रुपयाला देतो. अशी प्रकार ऐंशी रुपये.
एक पूर्ण आठी ऐंशी रुपयाला देतात.
जवळजवळ दोनशे ग्रामची आटी असेल,
हम्म, बघू शकता तुम्ही दोनशे ग्रामची ऐंशी रुपयाला.
दोनशे ग्रामची आटी आहे. ही आटी ऐंशी रुपयाला देतो.
हा. आणि ही लाईट आहे, ही ही कोणती लाईट आहे ही?
ही लाईट सिग्नल सिग्नल बॅटरी म्हणजे जो आपण धंदा किंवा आपलं जाळी टाकतो समुद्रात, रात्रीच्या वेळेला समुद्रात दुसरा वाहन येतं, त्याला माहिती पडण्यासाठी हा सिग्नल सिग्नल देण्यासाठी हा या लाईटीचा
सिग्नल का? हम्म. उपयोग करतात.
उपयोग करतात.
बरं.
पण जेणेकरून आपल्या जाळीवरून त्याची बोट न जाऊ जाऊ नये म्हणून या सिग्नलचा दोन बाजूला लावून त्याचा वापर केला जातो.
याची प्राइस किती?
आणि याची प्राइस आहे दीडशे रुपये. आणि याला सेल टाकली तर त्याचे तीस रुपये म्हणजे एकशे ऐंशी रुपये सेल टाकून एकशे ऐंशी रुपये याची किंमत आहे.
हा, सेल टाकून एकशे ऐंशी रुपयाला भेटतो, बघू शकता. अजून दुसरं काय काय आहे आपल्याकडे?
आणि
गल.
गल आहेत, सात नंबर आहे, सहा नंबर आहे, त्रिशूलमध्ये आहे, मास्टरमध्ये आहे. तर या शंभर गळांचं साडेचारशे रुपये आहे, साडेचारशे रुपये.
त्यांची प्राइस काय? शंभर गलांचे साडेचारशे रुपये. आणि हे गल मोठे आहेत का छोटे आहेत?
हे छोटे गल आहेत. या गलाचा वापर आपल्या तळ्यात तळ्यात किंवा खड्ड्यात याचा वापर केला जातो करण्यासाठी.
तल्यात, काडी. हा. आणि समुद्रात ज्यांचा वापर केला जातो ते कोण गल कोणते?
हे समुद्रात याचा वापर केला जातो.
समुद्रात या गलांचा वापर केला जातो.
आठ नंबर, सहा नंबर, सात नंबर आमच्या आमच्या इथे जास्त हात चालतो.
समुद्रात जास्त हा चालतो. हा काय? हा पण गल, तेच गलच आहेत.
हा ते हेच गल गलच आहे.
त्यांची प्राइस काय बोलले?
हे हे आम्ही चार गलाचे दहा रुपये घेतो.
चार गलाचा दहा रुपये. हा, ते या सु सुऱ्या आहेत त्या.
आता या सुऱ्या आहेत, या सुऱ्याची किंमत आहे ही एक घेतलं तर यातला पंधरा रुपये. आपण याचं पंधरा रुपये किंमत आहे याची, ही पंधरा, एकाला पंधरा रुपये.
एक पंधरा पंधरा रुपये. एक घेतले तर पंधरा रुपये. ही कशासाठी वापरतात?
हे जाली बनवण्यासाठी किंवा समुद्रात कुठं फसलो तर ते तोडण्यासाठी त्याचा वापर केला जातो.
हां, ओके.
हा कोळी लोकांना याची ही लायसन बोललं जातं, ही गरज आहे, फार गरज असते याची.
हां,
आणि हा जो आहे त्याचे वीस रुपये घेतो.
वीस रुपये. आणि तसरी,
आणि ही जी आहे ती तसरी आहे, ही जालं विणण्यासाठी किंवा शिवाच्या बनवण्यासाठी जेव्हा रिपेअर करतात त्यावेळेला त्याचा वापर केला जातो.
हां,
गुंडाला हा पण त्याला तोच प्रकार आहे.
तसरीचाच प्रकार आहे.
तसरी तसरा, ही तसरी हा तसरा,
हा तसरा, तसरा कितीला?
तसरा शिवाय पंधरा रुपये आणि हा दहा रुपये.
हां, आणि ही तसरी ही दहा रुपये.
हा ही ही दहा रुपये.
आणि हा जे सुत आहेत
ते सुद्धा एक सत्तर रुपये, सत्तर रुपये एक बंडल.
सत्तर रुपयाला एक बंडल. हा
पाग पाग विणण्यासाठी, पागासाठी उपयोग केला जातो, पाग बनवण्यासाठी.
बाग म्हणजे खालची खालची खरी
आणि ही जालं जी नेतात त्या जालांना नातासाठी वापर करतात, म्हणजे त्याला टिंबी बोलतात किंवा एक बांधण्यासाठी, जालं रशीला बांधण्यासाठी याचा या सुताचा वापर केला जातो.
जालन येतात. तर हे सत्तर रुपयाला का? नाही, हा लाल कलरचा पण सत्तर का?
हा सत्तर रुपये, सत्तर रुपये.
आणि हा हा साठ रुपये.
हा साठ रुपये.
हा कशासाठी वापरतात?
आपण त्याला त्याच्यासाठी वापरतो किंवा आपल्याला आसू बनवली जातो त्या आसूसाठी पण याचा वापर करतो.
त्यासाठी. हा, मच्छी ठेवण्यासाठी जे आसू बनवले जाते त्याच्यासाठी पण याचा वापर केला जातो.
त्या वापर
तर बघू शकता तुम्ही, असं सर्व प्रकारच्या वस्तू आहेत. आता बऱ्याचपैकी तुम्हाला वस्तू समजल्यात. अजून काही थोड्या वस्तू आहेत त्या पण तुम्हाला पाहायलाच मिळतील आणि काय त्यांचे प्राईस आहेत तरी बोला.
फग बनवण्यासाठी जी तार लागते ती तार पण आपल्याकडे आता अवेलेबल आहे.
हां, अवेलेबल आहे. हां,
आणि जाली बनवायला जी शिसा लागते, शिसा बोललो आपण, शिसा बोललं जातं, ते पण शिसा आता आपल्याकडं आहे.
पण तार कशी किलो भेटते ती
तार एकशे दहा रुपये किलो देतो.
आणि किती जाड असते ही? जशी एक मिनिट मी दाखवतोय.
ती
हे बघा, ही जी पगोल्या म्हणजे फग बनवण्यासाठी जी तार लागते ती तार आहे. ती कशी एकशे दहा रुपये किलो. ती कशी एकशे दहा रुपये किलो का? या दोन दोन क्वालिटी आहेत बघू शकता. ही जाडी पण आहे आणि त्याच्यापेक्षा थोडी पातळ आहे. अशा दोन क्वालिटी आहेत आहेत. आणि हा यांचा ऑफिस आहे, इथेच दुकान आहे हा. अशा दोन प्रकारच्या क्वालिटी आहेत फगांच्या तार. तर ती पातळ तार आहे ती कशी?
दो दोन्ही पण एकशे दहा रुपये किलो.
दोन्ही पण एकशे दहा रुपये किलो आहेत. आणि हा शिसा
शिसा दोनशे सत्तर रुपये किलो.
दोनशे सत्तर रुपये किलो. आणि हा
हा एकशे सत्तर रुपये. चंदूर जो लागला तेल तेल शिजवताना जो लागतो
दाखवा, तेल शिजवताना जो लागतो काय बोलतात त्याला?
त्याला चंदूर बोलला जातो आपल्याला.
चंदूच. हे मानस
हा खडा, हा खड्याचा आहे,
कडे. हा कसा किलो?
हा एकशे सत्तर रुपये किलो आहे.
याचा काय उपयोग होतो?
हा तेलात तेल शिजवताना जे ओढीला तेल लागतं ते ते तेल शिजवताना हा चंदूचा त्या तेलात वापर केला जातो.
होडीला हा वापरला जातो. ओ ओके.
हा खड्यात पण आहे आणि दुसरं त्याच्यात पावडर पण पावडर पण आहे आपल्याकडं.
पावडर पण आहे. ती पावडर कशी?
पावडर पण तेवढंच भाव आहे.
एकशे सत्तर रुपये किलो.
हा एकशे सत्तर रुपये.
ओके, बोला.
आपल्याकडे कॉमेट किंवा किर्लोस्कर या मशीनचं सामान जे लागतो रिपेअर करताना, पार्ट्स जातात, ते पार्ट्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ते पार्ट्स कसे?
हां, लिस्टर, कॉमेंट कॉमेट आणि किर्लोस्कर या तीन मशीनचं सामान आपल्याकडे अवेलेबल आहे.
पार्ट अवेलेबल आहे. हा, जे पट्टे आहेत ते कशाचे आहेत?
हे पट्टे मशीनला, पुल्लीला किंवा याला आपली जी चाकी असतं त्या याला लागतंय त्याचे
त्याच्यासाठी यूज होतात ते पट्टे. हे पट्टे कसे? पट्टे कसे?
लाल.
पट्टे पण यांच्याकडे अवेलेबल आहेत, बघू शकता. आणि मच्छी ठेवण्यासाठी ज्या पेट्या आहेत त्या कशा?
हा, हे मशीन ठेवणारी पाटी वीस किलोची आहे, ती अडीचशे रुपयाला दिली जात आहे.
त्या हा हा
ऐंशी आठ किलोची आहे ती एकशे ऐंशीला देतो, एकशे साठला देतो.
हा
आणि पाच किलोची आहे ती एकशे तीसला देतो.
असं.
सोळा किलोची आता आपल्याकडे अवेलेबल नाही, संपल्यात त्या, त्या एकशे साठला देतो, एकशे ऐंशी.
हम्म. आणि मच्छीसाठी लागलेल्या बकेट पण आहे त्यांच्याकडे.
पट्टे पण पाट्या पण आहे.
पाट्या पाट्या बोलल्या तर त्या पाट्या कशा त्या?
ही पाटी पन्नास रुपये,
पन्नास रुपयाला एक पाटी ती बघू शकता. पाटी पण तुम्हाला दाखवतात. एक पाटी पन्नास रुपयाला आहे, ही टोपली पन्नास रुपयाला आहे.
ही टोपली पन्नास रुपयाला.
बघा, स्वस्तमध्ये आहे सर्व. आणि सर्व तुम्हाला आता वस्तूंचे रेट आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या वस्तू आहेत त्या पण तुम्हाला समजल्या असेल. तर नक्की एकदा व्हिजिट करा यांच्या दुकानावर. मुंबईला जायची गरज नाही तुम्हाला, मुंबईपेक्षा पण स्वस्त तुम्हाला इकडे माल भेटतो. आणि या दुकानात स्पेशल म्हणजे माझे सासरेबुवा आहेत कामाला, ते सर्व तुम्हाला व्यवस्थितपणे रेट लावून देतील. तर यांचा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस काय आहे तो तुम्हाला देतो. तर धन्यवाद सासरेबुवा, तुम्ही आम्हाला जी माहिती दिली,
धन्यवाद. तुम्ही आमच्या दुकानाला भेट दिली आणि आमची याच्याद्वारे प्रसिद्धी, दुकानाची प्रसिद्धी केली, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा गव्हाण कोळीवाडा बंदर रोड आहे, याच्याच बाजूला हा शॉप आहे. हा तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. ते पण टेक केअर, बाय बाय.